आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठा बांधव हे मुंबईत आलेत. पण यावेळी मराठा बांधवांनी CSMT स्टेशनवरती मुंबई महापालिकेसमोर गर्दी केली होती आणि काही मराठा आंदोलकांनी CSMT स्टेशनवरती गोंधळ घातल्यामुळे जरांगे पाटलांनी सुनावले. तर नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. बघूया.
सीएसटीचे पोरं शांत बसा म्हणून सांगितलं. तुला जर माझं असेल तर तू गावाकडे जा, धिंगाणा कर. तुम्ही गोंधळ घालता म्हणजे तुम्ही माजलेले अवलादी दिसतात तुमच्या.
तातडीने ह्या आंदोलनावर कारवाई व्हावी.
अलोकतांत्रिक पद्धतीनं किंवा आडमुठेपणानं या ठिकाणी वागू नये.
एकीकडे जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी प्राण पणाला लावत शांततेत लढा सुरू केलाय. दुसरीकडे CSMT स्थानकात हलगीच्या तालावर आंदोलनकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आलाय. काही आंदोलनकर्ते थेट रेल्वे रुळावर उतरल्यानं प्रशासनाची चांगलीच कोंडी झाल्याचं बघायला मिळालं. CSMT स्थानकावर गोंधळ घातल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना चांगलंच फटकारलंय. तर कोणीही आडमुठेपणानं वागू नये असं आवाहन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलंय.
सीएसटीचे पोरं शांत बसा म्हणून सांगितलं. दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो, त्यांना म्हणा शांत बसा. तुमच्या गाड्या मैदानावर लिहून लावा. गरिबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या. तुला जर माझं असेल तर तू गावाकडे जा, धिंगाणा कर. मराठीचं वाटोळं करू नको. तुमच्या कोणी ओळखीचं असल्या त्यांना मराठीत एकदा जाऊन सांगा. मी जागेवर ठाम आहे. तुम्ही गोंधळ घालता म्हणजे तुम्ही माजलेले अवलादी दिसतात तुमच्या.
काही लोकच जरा वेगळ्या पद्धतीनं वागतात आणि त्यांनी मग संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागतं. तर अशा प्रकारे कोणी वागू नये याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. आणि मला असं वाटतं की श्री मनोज जरांगे पाटील यांनीही तशाच प्रकारचं आवाहन केलेलं आहे की कोणीही अलोकतांत्रिक पद्धतीनं किंवा आडमुठेपणानं या ठिकाणी वागू नये.
मराठा आंदोलकांमुळे मुंबई महापालिकेसमोरचाही परिसर गर्दीनं फुलून गेला होता. सकाळच्या सुमारास या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं बघायला मिळालं आणि यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केल्यानं परिसर अक्षरशः दणाणून गेला. दरम्यान मराठा आंदोलनामध्ये नियमांचं पालन केलं नाही असा आरोप वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे.
या समाजाला आडमुठं समजू नये. आपलं काम होतं सरकारने सहकार्य नाही केल्यावर मुंबई जाम करणं, आणि या बादर पठ्ठ्याने करून दाखवले मराठ्याच्या पोरांनी.
आता त्यांनी सहकार्य केलं, आता आपण पूर्ण मुंबई 1 ते 2 घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे अशा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या. सरकार आडमुठ्या शिरल्यावर मग पुढचा बघू आपण काय करायचं, त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ, मी आहे ना.
कायद्याच्या सीमा पूर्ण तोडमरोड केलेलं हे आंदोलन चालू आहे. तातडीने ह्या आंदोलनावर काय ती कारवाई व्हावी कायदेशीरदृष्ट्या, त्याकरिता आम्ही आज police director general of police, माननीय मुंबई पोलीस आयुक्त, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान यांना रितसर तक्रारी दिलेल्या आहेत.
मनोज जरांगे यांच्यासह हजारो मराठा आंदोलक मुंबईमध्ये दाखल झालेत. मात्र आझाद मैदानाची क्षमता संपल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस गाठलं. त्यामुळे रेल्वे स्थानकामध्ये प्रचंड गर्दी झाल्यानं पाय ठेवायलाही जागा उरली नव्हती. आंदोलनकर्ते हे बाहेरून आलेले असल्यानं त्यांना मुंबई लोकलची सवय नाही. त्यामुळे प्रत्येक प्रवासी उतरत नाही तोवर लोकल न सोडण्याच्या सूचना प्रशासनानं दिलेल्या आहेत.
सर्व जे गार्ड आहेत, आपले ट्रेन मॅनेजर्स आहेत, सर्व ट्रेनमधनं प्रवास करणारे, त्या सर्व ट्रेन मॅनेजर्सना याची सूचना दिलेली आहे की ही जी नवीन प्रवासी आहेत यांना कमी वेळामध्ये उतरणं हे शक्य होणार नाही. त्यामुळे सर्व गार्डला आणि जे मोटरमॅन आहेत त्यांना देखील ही माहिती आपण दिलेली आहे आणि ही त्यांना पहिलेपासून सांगण्यात आली, या सूचना त्यांना दिलेली आहे की जोपर्यंत सर्व प्रवासी सुखरूपपणे प्लॅटफॉर्मवर उतरत नाहीत तोपर्यंत कुठलेही जे ट्रेन मॅनेजर आहेत ते त्या गाडीला पुढे चालवण्यासाठी अनुमती देणार नाही.
आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. मात्र सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं आंदोलकांची गैरसोय झाली आहे. आझाद मैदानावर पाणी साचल्यानं आता आंदोलकांना निवारा शोधावा लागतोय.
आम्ही गैरसोयीला घाबरत नाही, आम्ही पावसाला घाबरत नाही, कशालाच घाबरत नाही. दादानी सांगितलं 2 तासात मुंबई मोकळी करा, मुंबई सोडायला लावलेली नाही आम्हाला आणि आम्ही सगळे मुंबईतच आहे.
ही गैरसोय वगैरे काहीच निर्माण झालेली नाही आहे. निसर्ग राजाने मराठ्यांची साथ दिलेली आहे. मराठ्यांची जी आंघोळी वगैरे बाकी होत्या ते निसर्गाने झालेले आहे. हे शेतकऱ्यांचे पोरं आहे. इथं इतकं जरी पाणी आलं तरी मागे हटणार नाही. एक इंच बी आम्ही आमच्या मुद्द्यापासून हटणार नाही.
सुविधांचं आम्हाला घेणं देणं नाही. 1 महिन्याचं रॅशन घेऊन आलेलो आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत, जातीवंत कुणबी आहोत, जातीवंत मराठी आहोत. आम्हाला गैरसोयीची तमा नाही ना पर्वा नाही.
शांततेमध्ये आंदोलन सुरू ठेवण्याची भूमिका जरांगे पाटील यांनी पहिल्यापासून घेतली आहे. मुंबईकरांना त्रास होऊ देऊ नका असं आवाहन आंदोलकांना केलं जात आहे. मात्र काही आंदोलकांच्या हुल्लडबाजीमुळे नाहक मराठा आंदोलन बदनाम होत आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांना त्रास होणार नाही याची खबरदारी मराठा आंदोलकांनी घ्यावी ही अपेक्षा. Bureau report, Pudhari news.